नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा खुटेने स्किप करता कांदा दरामध्ये लवकरच होत आहे चांगली वाढ बाजार समिती पुणे खडकी आवक पाच क्विंटल कमीत कमी सातशे येसरसंद्रा एक हजार जास्तीत जदर तेराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक एक क्विंटल कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक सव्वीस क्विंटल कमीत कमी चौदाशे येसरसंद्रा सतराशे जास्तीत जदर जर रुपये क्विंटल पुणे मोशी अवक चारशे तेरा क्विंटल कमीत कमी चारशे येसर चंद्राय नऊशे पन्नास जास्तीत जदर पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे या ठिकाणी अवक पाच हजार बावन्न क्विंटल कमीत कमी सहाशे येसवर चंद्राय बाराशे जास्तीत जदर जर अठराशे रुपये क्विंटल नवीन अलेसा माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी